स्वामी समर्थ, सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये. आणि सम्राट बघा, सम्राटचं काय चाललंय. आणि मी तुमच्यासोबत सम्राटला काय खाऊ देणार आहे आज ते दाखवणार आहे. परत आपलं जे काय आहे ते डेली लाईफस्टाईल, कारण माझी कॅटेगरीच आहे लाईफस्टाईल ब्लॉग बनवते मी. तर काही लोकांना वाटतं की हे काय बनवते, मी बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, पण मी परत एकदा सांगते, माझ्या चॅनलचे आणि माझ्या व्हिडिओ बनवायची कॅटेगरीच आहे लाईफस्टाईल, त्यामुळे मी माझी लाईफस्टाईल शेअर करते. म्हणजे मी सम्राटचा एक व्हिडिओ बनवला होता की स्वामी कसे बसतात, तर छान असं सम्राट तो शिकलाय बसायला, म्हणून मी बनवला. तर त्यावर मला कमेंट आली, ते कमेंट तुम्हीच बघा. बाळा थांब थांब. म्हणजे त्या दादांचा म्हणण्याचा अर्थ आहे की शिवाजी महाराजाचं शिकव, हलकट स्वामी, असं काही काही त्यांनी बोललंय जे बोलायला नको होतं ते. तर बघा, सम्राट बोलूच देत नाही. तर ह्याच त्या कमेंट आहेत, तुम्ही स्वतः वाचू शकताय. आणि मी ह्यांना काही रिप्लाय दिलेला नाही. तर लहान मुलांना आत्तापासून डोक्यात शेण घालते, भोंगळे स्वामी, हलकट स्वामी, हे त्यांनी बोलायला नको होतं पण बोलले. तर ह्यांचं मी रिप्लाय काय द्यायला पाहिजे, कारण मी ह्यांना रिप्लायच केला नाही. तर तुम्हीच सांगा की मी ह्या कमेंटला रिप्लाय देऊ का नको, आणि दिला तरी कसा द्यायला पाहिजे. तर ज्याची त्याची श्रद्धा, स्वामी समर्थ पण करते मी, शिवाजी महाराज पण आहेत आपले, स्वामी विवेकानंदचं पण आहे, पण हे कमेंट आता काय विचार करून केला आहे, त्यांना काय रिप्लाय द्यावं हे मला तरी काही सुचलेलं नाही. तर तुम्हीच सांगा की आता समर्थाविषयी खूप काही ते बोललेत, म्हणजे माझ्याकडे कमेंट आहेत, मी स्क्रीनशॉट काढून ठेवलेत आणि चॅनलवरती पण आहेत. तर शिवाजी महाराज ते तर आहेतच, हे बघा तुम्हाला इथे दिसतच आहेत आपले शिवाजी महाराज, स्वामी समर्थ पण आहेत. पण काय आता ज्याची त्याची बोलण्याची पद्धत, ज्याचा त्याचं, जाऊ दे आता ह्यावर असो काय, आपल्याला ह्यावर जास्त बोलायचंच नाही, फक्त तुम्हाला माहिती असावं म्हणून मी इथं सांगते. समर्थ असो, शिवाजी महाराज असो किंवा इतर कुठलेही असो, मी अगदी मनोभावाने म्हणजे भक्ती करते आणि जे आपण करतो तेच आपली मुलं पण शिकतात. मग ह्यात काय वाईट झालं, जरी सम्राटनं कसं बसतं हे दाखवलं आणि मी त्याला भक्ती करायचं शिकवलं, तर यात काय वाईट आहे का, तुम्हीच सांगा आता. माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला समजतं व्ह्यूवर लोकांना, माझ्या सगळ्या ताई दादांना. तर सम्राटची धडपड चाललेली आहे. तर चला आता याला खाऊ घालते मी अगोदर आणि मग परत आपण पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया, कारण आता आलाय झोपायला. गरम झालं, त्यात मी चिमूटभर जिरे मोहरे टाकलेले आहेत आणि आता टाकूया आपला रवा.
तेलाचं प्रमाण जास्त झालं म्हणून मी थोडासा रवा त्यात वाढवलाय. तर आता तेल आपलं बरोबर झालं. तर एका ताईची कमेंट होती की सम्राटला खायला काय काय देतेस ते दाखव. तर मी एकदाच तर काय सगळं दाखवणं होणार नाही, पण दररोज मी काय खाऊ घालते ते नक्की दाखवेन तुम्हाला. छान असा रवा भाजलाय. तर आता चिमूटभर मीठ आणि अगदी चिमूटभर हळद आणि वरून पाणी. तर छान असा तर हे उपीट आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि उपीटामध्ये रव्याचे दोन प्रकार असतात, तर एक असतो गव्हाचा रवा आणि एक असतो मकीचा रवा. तर हा आहे मकीचा रवा. माझ्याकडे दोन्ही पण रवे असतात. तर छान असं आपलं उपीट शिजलंय. तर जास्त घट्ट करायचं नाही, म्हणजे गिळायला बाळाला जड जातं, त्यामुळे हो का असं थोडंसं पातळ ठेवायचं. तर आता मी गॅस बंद करते आणि आपण आता सम्राटला चारूया. चला, उपीट बनवून तयार आहे. तर या ठिकाणी मी 2 चमचे घेतलेत. तर छोटा चमचा मी खाऊ घालायला घेते आणि मोठा चमचा पाणी पाजायला. हे बघा अशा पद्धतीनं. तर चला आपण आता त्याला खाऊ घालूया. या जेवण करायला, यम्मी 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 खायला या. हां खा खा, यम्मी यम्मी खा बाळा, यम्मी यम्मी खा घे. खा यम्मी यम्मी. हातानं चारू, चमचमनं नको, हातानं चारू माझ्या बालाला. त्या सम्राटला आता 10वा महिना चालू आहे, बऱ्यापैकी तो सगळं जेवण करतो, तिखट पण खातो आमचा सम्राट. दादासोबत वरण भात खातो, पोहे खातो, शिरा, उपीट सगळं, चपाती भाकरी चुरलेली खातो, छोटे छोटे घास पण एवढंच काळजी घ्यावं लागतं की एकदम छोटं छोटं, नाही तर मग गल्यात अडकते. काय झालं मग, आवडलं पाणी?
तर मी आता सगळं खाऊ घालते आणि परत आपण पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया.
तर समर्थ 4ला शाळेतून आल्यानंतर त्याला ना असं चटपटीत खायला काहीतरी, म्हणजे दररोज काही नाही पण 8-15 दिवसाला किंवा महिन्याला असतं. तर चुरमुरे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, फरसण आणि हे कोल्हापुरी मेवा आहे. तर तुमच्याकडे भेळचा असेल तर तुम्ही भेळचा घेऊ शकताय. आणि आपल्याकडं बाहेरले पदार्थ मी वापरतच नाही, तुम्हाला मी स्पष्ट सांगते. जे म्हणजे जॅम असो, सॉस असो, चटण्या असो, नाहीच. जसं असेल एडं वाकडं जितकं साहित्य आहे तितकं मी घरचंच पोरांना खायला देते. आणि यावरती तिखट मीठ आणि थोडंसं कच्चं तेल टाकलेलं आहे, छान चव येते म्हणून. आणि याच्यात टाकलेलं आहे मी आता चिंचगुळाची चटणी, म्हणजे चिंचन गुळ भिजवून घेतला गरम पाण्यामध्ये आणि ते मिक्सरला न फिरवता असंच हे केलं. आणि मस्त अशी आपली इथं भेळ तयार आहे. या खायला तुम्ही, साधे आणि सिंपल. तर आता मी इथं शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवते माझ्या पद्धतीनं. तर तेल गरम झालं, जिरे मोहरी टाकली, त्यात लसूण पण टाकला आणि टोमॅटो. छान असं टोमॅटो तेलामध्ये तळून घ्यायचा आहे. ग्रेव्ही करून टाकली मग तर लई छान. पण माझं छोटं मिक्सरचं भांडं खराब झालं आहे, मला मोठं घ्यावं लागतं म्हणून मी डायरेक्ट टोमॅटो टाकले. तर याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद टाकलं, जे आपलं दररोजचं असतं ते मसाला डब्यामधले. आणि ह्या आपल्या शेवग्याच्या शेंगा. तर छान असं तेलामध्ये थोडं खालीवरी करून घ्यायचं आहे, म्हणजे शेंगाला तेल लागलं पाहिजे आपल्या फोडणीचं. आणि 1 चमचा बेसन पीठ टाकले. तुम्ही ह्याचं म्हणजे असं पाणी हे करून टाकलं तरी चालते अर्धा वाटीवर. तर ह्या भाजीला मी शेंगाचं कूट वापरणार नाही, खोबरं वापरणार नाही आणि फक्त बेसन पिठामध्ये हे भाजी बनवणार आहे. खूप भारी बनते. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकली. तर आता भोगी जवळ आले, तर भोगीच्या भाजीपाला खरेदी करूया. तर काकू आल्या होत्या, ते दररोजच येतात आणि मी जे काय मला पाहिजे ते ह्या काकूकडून घेते. आणि भोगीचं मी सगळं जे काय पाहिजे ते घेतलं. आणि माझा मेन प्रॉब्लेम हे आहे, तुम्हाला काही याच्यावर सोल्युशन असेल तर मला नक्की सांगा. पूर्ण घर चांगलं आहे, पण हे ना पहिल्या दिवसापासून इथं पाणी अडकतं. माझं पूर्ण कामं झालेत, मी भांडे धुतले आणि पाणी काही जातच नाही. पूर्ण किचन छान आहे, पूर्ण मी जे काय राहते ते वास्तुशास्त्रानुसार आहे म्हणून मी इथं राहिले. आणि ह्या बांधकामाला जवळजवळ 20 वर्षाच्या आसपास टाईम गेलेला आहे. माझ्या अगोदर किती भाडेकरू इथं राहिले असतील, गेले असतील. आणि मी आता राहते एप्रिल महिन्यापासून. हे पाणी जातच नाही. तर घरगुती काही उपाय असेल तर सांगा. आणि त्यांना पण मी सांगितलं आहे करा म्हणून, पण तुम्हालाही काय माहिती असेल तर सांगा.